नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बोगस पूरग्रस्तांची यादी रद्द करा व दोषींवर कारवाई करा, जनवादी महिला संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने. बारा मार्च रोजी अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी दोन ते तीन यावेळी तीव्र निदर्शने करून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. दोन हजार चोवीस मधील नांदेड शहरातील पूरग्रस्तांच्या पात्र यादीमध्ये पूर्णपणे अनियमितता केली असून जीपीएसद्वारे फोटो न काढता घरी बसून दलालामार्फत नावे मागवून बोगस पूरग्रस्तांना पात्र करून अठरा कोटी रुपये हडप करण्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून तयार केलेली यादी रद्द करावी. या यादी तयार करणाऱ्या व त्यांना पाठीशी घालणारे मनपाच्या व तहसीलच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच युनियनमार्फत अर्ज केलेल्या पूरग्रस्तांची नावे पात्र यादीत टाकावी. पूरग्रस्तांबद्दल न्यायाचा योग्य निर्णय घेतला नसल्यास वीस मार्चपासून अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने निदर्शने आंदोलन करण्याचा इशारा दत्ता गायकवाड व जिल्हाध्यक्ष करवंदा गायकवाड यांनी देण्यात आला आहे.
मी कॉम्रेड लता गायकवाड, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना नांदेड शहर. जनवादी महिला संघटनेच्या वतीने आज आज आम्ही निदर्शने करत आहोत. खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळत नाही. बोगस यादी आज तयार झालेली आहे. सात हजार बारा हजार सातशे बहात्तर लोकांचे जुने जुने लोक माघार आलेत आणि नवीन लोकांची घर बसून यादी केली आहे. बिल कलेक्टरची बदली झाली पाहिजे. जे बिल बिल कलेक्टर आहेत घर बसून त्यांनी सर्वे केलेला आहे. आम्ही खरे लाभार्थी मागे आहोत. संघटनेने आम्ही आज छप्पन आमचं आंदोलन आहे. आम्ही आज जनवादी जनवादीच्या वतीने कलेक्टर साहेबांच्या पुढे आज निदर्शने करीत आहोत. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही एकच बोलणार, आमची मागणी आहे, जोपर्यंत खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची मागणी मान्य करणार नाही, तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत. आणि वीस तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि आमचे काही पण जीवाचं हो, आम्ही जोपर्यंत आमच्या संघटनेच्या लोकांचे फॉर्म स्वीकारले जात नाहीत तोपर्यंत ही मागणी आम्ही थांबवणार नाहीत. आणि एवढंच बोलते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटना नांदेड तालुका उपाध्यक्षा.
आज इथं आम्ही जनवादी महिला संघटनेकडून जे निदर्शन केलेले आहे कलेक्टर ऑफिस समोर, जे आमचे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत पात्र यादीत कुठलंच अनुदान भेटलेलं नाही आणि जे बोगस याद्या यांनी बिल कलेक्टर, नग महानगरपालिकेचे आयुक्त आणि तहसीलदार आणि तहसीलदाराचे जे कर्मचारी आहेत त्यांनी जे याद्या तयार केल्या ते पूर्ण बोगस आहेत. त्या यादीमध्ये एकही खरा पूरग्रस्त नाही आणि जे खरे पूरग्रस्त आहेत त्यांना डावललं गेलेलं आहे. जे या बिल कलेक्टरना आणि महापालिकेच्या आयुक्तांनी जी यादी तयार केली त्यांचे सर्व नातलग आहेत, जवळचेच आहेत आणि जे बाहेर गावचे सुद्धा आहेत. तपासणी करू शकता, जीपीएस कॅमेराने एकही तपासणी झालेली नाही. वर मिटिंगी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये न नगरसेवकासोबत किंवा आमदारासोबतही त्यांच्या झाल्या असतील कदाचित, तर पूर्ण त्यांचे नातलगांचेच नाव आलेले आहेत. एका एका घरचे दहा दहा आहेत. त्यांनी तर कलेक्टर साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन खऱ्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा आणि जे तहसीलदार, आयुक्त साहेब आणि जे बेग साहेब आहेत तिथले, त्यांना अगोदर इथून बडतर्फ करून घ्यावे, ही आमची मागणी आहे. आमचं आंदोलन दीड वर्षापासून चालू आहे आणि साखळी उपोषण जनवादी महिला संघटनेनं नगरपालिकेसमोर सहा महिने केलेले आहे. त्यांच्या डोळ्याला आतापर्यंत दिसल्या नाही की महिला रोडवर उतरून साखळी उपोषण करतात. त्यांना महिलांचा अजिबात कुठल्याच प्रकारची काळजी नाहीये. ते फक्त पैशांच्या मागे लागलेले आहेत. दोन दोन हजार रुपये घेऊन त्यांनी एका एका पूरग्रस्तांना यादीत नाव टाकलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीत केलेले आहेत. ते यादी रोखून घ्यावी, आमच्या पूरग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा, बस.